नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या पाचव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ऊन पावसाचा खेळ, याच खेळात कधी दिसते एक इंद्रधनुष्याची कमान, रंगीबिरंगी फुलांनी भरलेला हिरवा गार निसर्ग आणि कधी कधी चिंब भिजवणारा पाऊस. हा असा असतो आषाढ महिना. Hindu पंचांगाप्रमाणे वर्षातला चौथा महिना म्हणजे आषाढ. आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडरमध्ये हा महिना जून ते जुलैमध्ये येतो. या महिन्यात चंद्र पूर्वाषाढा नक्षत्राच्या आसपास असतो, म्हणून या महिन्याला आषाढ असे म्हणतात. ज्येष्ठात पडलेल्या पावसामुळे धरती अगदी ओली असते, त्यामुळे बळीराजा खरीपाची बी पेरणी करू शकतो आणि म्हणून देखील आषाढ महिना हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आषाढात कुठलेही मंगल कार्य आपण करत नाही. त्यामागचे मुख्य कारण म्हणजे चातुर्मास सुरू होतो आणि या काळात देव झोपतात असे मानले जाते. म्हणजे या महिन्यात आपण काहीच करायचे नाही का? तसे नाही. काही सण किंवा महत्त्वाचे दिवस नक्कीच असतात आणि या दिवशी आपण शास्त्र जे सांगते ते करतो. आपल्या बऱ्याच सणांमागचे मुख्य कारण म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे आणि आपल्या कृतीतून आपण ते दर्शवू शकतो. चला मग आषाढात काय खास असते ते बघूया. कालिदास जन्मोत्सव. वर्षा ऋतूचे आगमन करणारा आषाढ शुद्ध प्रतिपदा म्हणजे महाकवी कालिदास यांचा जन्मोत्सव. मेघदूत ही सुंदर काव्यरचना कालिदास यांना सुचली. त्यातील एक ओळ तुम्ही नक्कीच ऐकली असेल. आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाशीली षटसानु वप्रक्रीडा परिणत गज प्रेक्षणीय ददर्श. कालिदास यांना आकाशात हत्तीच्या आकाराचा काळ्या रंगाचा पाण्याने भरलेला एक मेघ किंवा ढग दिसताच त्यांना हे काव्य सुचले. मेघदूत या कवितेत ते असे लिहितात की आपल्या पत्नीपासून दूर असलेले यक्ष या ढगाबरोबर निरोप पाठवतात. वर्षा ऋतू सुरू झाला म्हणजे आकाशात बरेच ढग असणार. आपल्यातील बरीच मंडळी काव्यरचना करतात, छान छान लेख सुद्धा लिहितात. तुम्हाला पण कोणाला एखादा निरोप पाठवायचा असला तर आपले मोबाईल्स न वापरता एखादी कविता किंवा लेखाच्या माध्यमातून तुम्ही हा निरोप पाठवून बघा. आषाढ शुद्ध नवमी किंवा कांदे नवमी. हे ऐकून या दिवशी आपण कांदे खातो असा जर तुमचा अंदाज असला तर तुम्ही बरोबर आहात. बऱ्याच लोकांना बिन कांद्याचे पदार्थ खायचे हे पटत नाही.
पण आषाढात एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि या काळात कांद्यांसकट बऱ्याच गोष्टी आपण खात नाही, त्याबद्दल पुढे बोलूया. पण आता कांदा काही खाता येणार नाही म्हणून नवमीला जास्तीत जास्त कांदा घातलेले पदार्थ खाण्याची पद्धत आहे. बरेच शेतकरी खरीपाच्या धान्याची पेरणी करून पंढरपुराकडे जाण्यास निघतात. त्यामुळे बरेच वारकरी कांदे नवमी ही वारीच्या प्रवासातच साजरी करतात. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि चातुर्मासारंभ. आषाढी एकादशी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवसापासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी किंवा कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. असे मानले जाते की या काळात विष्णुदेव बळीराजाच्या विनंतीवरून पाताळ लोकात चार महिने असतात आणि देव नाही म्हणून आपण कुठलेही मंगल कार्य करत नाही. या येणाऱ्या काळात बरेच व्रत, उपवास, देवतांची उपासना, पूजापाठ या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आषाढी एकादशीपासून प्रबोधिनी एकादशीपर्यंत या चार महिन्यांमध्ये कांदा, लसूण, वांगी आणि मांसाहार हे पदार्थ खाल्ले जात नाहीत. आषाढात वर्षा ऋतूला सुरुवात होते, त्यामुळे या काळात पाऊस भरपूर पडतो. आजकाल तर अगदी दिवाळीपर्यंत पाऊस असतो. अगोदर सांगितलेले पदार्थ पचनाला जड आणि वातुळ असतात. दिवसभर पाऊस म्हटलं की आपले सूर्यदर्शन खूप कमी वेळा होते आणि म्हणून आपली पचनशक्ती देखील कमी होऊ लागते. हे सगळे बघता कदाचित काही पदार्थांचे सेवन या काळात करू नये असे शास्त्र सुचवत असावे. जवळजवळ तीन आठवडे चालत असलेले वारकरी आषाढी एकादशीपर्यंत पंढरपूर इथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पोहोचतात. एका वारकरी करता आषाढीला पंढरपुराला जाणे हा आपल्या आयुष्यातील एक मोठा भाग असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आषाढ शुद्ध द्वादशीला तो सोडला जातो. आषाढ शुद्ध द्वादशी म्हणजे वासुदेव द्वादशी. देवशयनी एकादशी नंतरचा दिवस हा श्रीकृष्णांना समर्पित आहे. वासुदेव म्हणजे श्रीकृष्णांचे पिता, पण श्रीकृष्णांना देखील आपण वासुदेव असे म्हणतो. आपल्या Bhagavad Gita वरच्या सिरीजमध्ये विभूती योग या दहाव्या अध्यायाचा अभ्यास करत असताना आपण वाचले होते की वासुदेव हे श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी विष्णुदेव आणि लक्ष्मी मातेची पूजा करतात. तसेच भाविक या दिवशी व्रत पण करतात. असे वाचण्यात येते की वासुदेव द्वादशीला आपण विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचे पठण करावे. तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचता येते का? येत असल्यास आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. बेंदूर.
आषाढ शुद्ध त्रयोदशी हा दिवस महाराष्ट्रात बेंदूर म्हणून साजरा केला जातो. बेंदूर हा बैलांचा सण आणि भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे शेतकऱ्यांकरता बैल हे फार महत्वाचे. या दिवशी बैलांना अंघोळ घालतात, त्यांना सजवतात, हळद कुंकू लावून त्यांची पूजा करतात, हिरवा चारा खायला घालतात आणि बैल विश्रांती करतात. आज बैलांकरता खास बेत म्हणून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. शेतात कष्टाचे काम करणारे हे बैल व नांगर चालवणारे शेतकरी यांची एक वेगळीच मैत्री असते आणि म्हणून बेंदूर हा सण त्यांच्याकरता खास असतो. कर्नाटक या प्रांतात बेंदूर हा बैलपोळा म्हणून ओळखला जातो. गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आजचा दिवस हा महर्षी वेदव्यास यांचा जन्मोत्सव. कृष्ण द्वैपायन हे त्यांचे खरे नाव. आपले वेद, अठरा पुराण, ब्रह्मसूत्र आणि महाभारत हे सगळे ग्रंथ व्यास गुरुजींनी लिहिले. महर्षी वेदव्यास हे महर्षी पराशर आणि सत्यवती यांचे पुत्र. त्यांना विष्णुदेवांचे अंशावतार किंवा पार्शल इन्कार्नेशन म्हणून देखील म्हणतात. जगातील सर्व ज्ञान हे व्यासांचे उच्चिष्ट आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यासांची पूजा केली जाते. असे म्हणतात की एका व्यक्तीसाठी आपला पहिला गुरु म्हणजे आपली आई, त्यानंतर येतात आपले बाबा आणि तिसरा गुरु म्हणजे ती लोक ज्यांच्याकडून आपण शिक्षण घेतो. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या याच गुरूंचे आभार मानतो व त्यांचे आशीर्वाद घेतो. दिव्यांची अमावस्या, आषाढ अमावस्या. आषाढ महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला आपण दिवे अमावस्या असे म्हणतो. आपल्या नावाप्रमाणे घराला ऊब देणाऱ्या दिव्यांचा हा दिवस असतो. आपल्या घरात असलेले सर्व तेलाचे दिवे म्हणजे चांदीचे, तांब्याचे किंवा पितळ्याचे, जसे की समया, निरांजने या सर्व दिव्यांना घासून पुसून त्यांच्या तेलवात करून त्यांची पूजा केली जाते. या निमित्ताने घरात सुखसमृद्धी असो आणि सर्वांना उत्तम आरोग्य मिळावे अशी मागणी आपण आपल्या प्रार्थनाद्वारे करू शकतो. या दिवशी आपण आपल्या घरातल्या वंशांच्या दिव्यांना कणकेचे दिवे करून ओवाळतो आणि याच दिवसापासून चातुर्मासातल्या गोष्टी वाचायला आपण सुरुवात करतो असे एका लेखात वाचले होते. बरेचदा अमावस्या या शुभ नाहीत असे आपण वाचतो किंवा घरातील मोठ्या मंडळींकडून ऐकतो, पण तसे नाहीये. आपल्या याच सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण बोललो होतो की अमावस्येला आपले मन एक आध्यात्मिक वळण घेते. सर्व अमावस्या बघता तीन अमावस्या या खास असतात.
त्या म्हणजे आषाढातील दिव्यांची अमावस्या, श्रावणातील पिठोरी अमावस्या आणि अश्विन महिन्यातील अमावस्या, ज्या दिवशी दिवाळीतील लक्ष्मीपूजन असते. दिवे अमावस्या ही याकरता खास आहे कारण आपण दिवे लावून येणाऱ्या महिन्यातील सणांचा स्वागत करतो. दिवे किंवा उजेड हे ज्ञानाचे प्रतीक आहे आणि हेच दिवे ज्ञान या निमित्ताने आपल्याला उत्तम मार्गदर्शन देतात. तर असा हा आषाढ महिना, चातुर्मास, देवशयनी एकादशी, पालखी यामुळे या महिन्याला एक आध्यात्मिक वळण आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या marathi महिन्यांबद्दल जाणून घ्यायला भेटूया श्रावणात. धन्यवाद.